Hello friends, welcome back to my channel. मी पूजा तुमचं माझ्या चॅनलवर आज खूप मनापासून स्वागत करीत आहे. आज मी करणार आहे झटपट पद्धतीने misalpav. त्यासाठी मी छानपैकी मटकी घेतलेली आहे, जिला थोड्या प्रमाणात मोड आलेले आहेत, जसे तुम्ही बघूच शकताय. यासाठी आता मिसळ बनवायची असेल तर तेल बऱ्या प्रमाणात वापरावं लागतं. इथे मी कांदा आणि खोबऱ्याचा छान मसाला बनवून घेतला आहे. याची रेसिपी जर तुम्हाला हवी असेल तर मी एक भरली वांग्याची रेसिपी केलेली आहे, त्यात मी एकदम डिटेलमध्ये सांगितलं आहे की कशा प्रकारे हा मसाला बनवायचा असतो. सो तेलात मी मोहरं जिरं घातलं आणि त्याच्यानंतर हा मसाला घालून घेतला आहे. याच्यात मी आता थोड्या प्रमाणात शॉर्टमध्ये सांगून देते. कांदा, लसूण, अद्रक आणि खोबरं घेतलेलं आहे मी. हो, आणि कांदा आणि खोबरं मी छानपैकी भाजून घेतलं होतं आणि मिक्सरला वाटताना मी त्याच्यामध्ये लसूण आणि आलं घातलं होतं. छानपैकी तेल जेव्हा सुटायला लागतं तेव्हा समजायचं की आपला मसाला छानपैकी झालेला आहे. आणि त्याच्यानंतर मग मी त्याच्यात मसाले घालून घेतले, जसं की तिखट, हळद, हिंग. आणि त्याच्यानंतरही आपल्याला छान प्रमाणात परतून घ्यायचं आहे. आताही तुम्ही बघू शकत असाल तेल सुटायला लागलेलं आहे. या स्टेजला मी आता याच्यात पाणी घातलेलं आहे. छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आता पाण्याला उकळी आलेली आहे. सो आपण आता याच्यात मटकी टाकून घेतलेली आहे. काही नाही, अगदी सोपी रेसिपी आहे आणि अतिशय सिंपल आहे. तुम्ही नक्कीही घरी ट्राय करू शकता आणि खूप टेस्टी लागते. आता आपण याच्यात मसालेसुद्धा घालून घेणार आहोत. मी मसाले घरीच बनवते, त्याच्यामध्ये मी किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि गरम मसाला घेतलेला आहे. तुम्हाला जर याच्या रेसिपीज हव्या असतील तर नक्कीच मला सांगा, कारण आता उन्हाळा आलेला आहे. सो दरवर्षी आम्ही पूर्ण वर्षभराचा मसाला उन्हाळ्यात बनवत असतो. सो मी नक्की याच्या रेसिपी अपलोड करील, कारण मी यावर्षीही मसाले बनवणार आहे. याच्यात चवीनुसार मीठही घालायचं आहे आपल्याला. ही रेसिपी तुम्ही मूग, वाटाणे किंवा इतर कोणतंही कडधान्य वापरूनही करू शकता. अगदी सोप्या पद्धतीने खूप छान अशी टेम्पटिंग मिसळ तुम्हाला घर घरीच करता येते. ही रेसिपी तुम्ही मुगासोबत, वाटाण्यासोबत, अगदी कोणत्याही कडधान्यासोबत फॉलो करू शकता. खूप टेस्टी लागते सेम रेसिपीज. आता छानपैकी तरी जमा झालेली आहे आणि आपली मटकी शिजायला काही वेळ लागत नाही, त्यामुळे आपली रेसिपी ही तयार आहे. मी छानपैकी तरी साईडला काढून घेते, ज्याला कटई म्हटलं जातं. याच्यामध्ये बऱ्यापैकी प्रमाणात तिखट असतं, सो तुम्हाला खाताना कसं तिखट लागतं ते कमी जास्त तुम्ही ॲडजस्ट करू शकता. आणि मिसळ ही विदाऊट कांदा, टोमॅटो आणि भडंग म्हणजे मिक्स चिवड्याशिवाय अपूर्ण आहे आणि वरून लिंबू तर लागतंच. सो आपली रेसिपी ही एकदम इझी वेमध्ये तयार झालेली आहे, काही फार कष्ट करावे लागलेले नाही आपल्याला. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि नेहमी ह्या रेसिपीज तुम्ही बघू शकता. मी अत्यंत सोप्या पद्धतीत सांगायचा प्रयत्न करते. बरेच लोक व्हिडिओ बघतात पण कमेंट करत नाही, सबस्क्राईब करत नाही. प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटते नवीन रेसिपीसह, तोपर्यंत बाय.